Snow Music Studio.
17,226 कोटी रुपये भाजपा शिवसेना युतीच्या शासनाने सातारा जिल्ह्याला दिले. मात्र जे काम नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, उद्धवजी ठाकरे यांनी केले त्यावरती तुमचा स्टॅम्प मारू नका, असा घणाघाती आरोप महायुतीचे उमेदवार नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांनी राष्ट्रवादीचे विद्यमान खासदार उदयनराजे भोसले यांच्यावर जाम तालुका कोरेगाव येथील जाहीर सभेत केला आहे. मी खासदार झाल्यावर सातारकरांना टोलमुक्त करणार म्हणजे करणारच. याचबरोबर TV चॅनलवर जिथे तुम्ही विकासाचे बोलायला पाहिजे तिथे तुम्ही गाणी गाऊन करमणूक करत असाल तर तुम्ही करमणूकच करा, मला खासदार होऊन लोकांची सेवा करू द्यात, असा टोला नरेंद्र पाटील यांनी लगावला आहे.
17,000 काहीतरी 17,226 कोटीचा काल टीव्ही मध्ये मी पाहिलं की 17,226 कोटीचा आपण विद्यमान खासदारांनी सांगितलं की माझ्या माध्यमातून 17,226 कोटी या जिल्ह्यासाठी आले. अहो साहेब, तुमचा विकास निधी 5 वर्षासाठी 30 कोटी आहे. आपण किती वापरला जरा सांगू शकाल का? उद्याच्या पेपरमध्ये जाहिरातीमध्ये तुम्ही ते जर उत्तर दिलं तर मला फार बरं की ज्या माणसाला ज्या खासदाराला, ज्या लोकप्रतिनिधीला स्वतःचा विकास निधी जो वर्षाचा 5 कोटी असतो तो जर वर्षाचा 5 वर्षाचा 30 कोटी वापरता येत नसेल तर तो 1700 कोटी रुपये कसं काय जिल्ह्यामध्ये आणू शकतो? हा माझा त्या ठिकाणी प्रश्न. सरकार, तुम्ही आजही काही काही दुर्गम भागामध्ये तुमची स्वारी गेलेली नाही. तुम्ही आजही तालुक्यांमध्ये 10-10 वर्ष जी लोक मतदान करतात, जी तुमच्या असणाऱ्या चिन्हावरती बटन दाबतात, तुम्ही त्यांना भेट देऊ शकला नाही. तुम्ही विसरला, तुम्ही विसरला. जे काम केलं ते काम पंतप्रधान मोदी साहेबांनी केलं, जे काम केलं ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि युतीमध्ये शिवसेना असणाऱ्या उद्धवजी ठाकरे साहेबांच्या माध्यमातून सातारा जिल्ह्याने केलं आहे. त्यामध्ये स्वतःचा स्टँड मारायची काही गरज नाही, हे जाहीरपणे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. सातारमध्ये शासकीय मेडिकल कॉलेज पाहिजे, जे त्यांच्या कालखंडामध्ये झालं नाही, परंतु गिरीश महाजन साहेबांनी वैयक्तिक या ठिकाणी ती जमीन उपलब्ध करून दिली. पुढच्या येणाऱ्या काही दिवसामध्ये राज्याचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी येतील आणि त्याचा नारळ फोडतील आणि आमची मुलं आमच्या कॉलेजमध्ये प्रवेश करतील. हे काम आमच्या मुख्यमंत्र्यांनी केलं, आमच्या युतीच्या असणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. पर्यटनासाठी तुमचं काय योगदान आहे हो? कास पठारसारखं आमचं पर्यटन, हजारो लोकांच्या त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. किती बाटल्या पडतात हो तिकडे, कोणीतरी जाऊन चौकशी करणं गरजेचं आहे. तुम्ही ज्या वेळेला या नगरीचे खासदार म्हणून वावरता त्यावेळेला छत्रपती शिवरायांचे 5 किल्ले या जिल्ह्यामध्ये आहेत. या 5 किल्ल्यांची परिस्थिती काय हो?
या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये टोल चालतो. टोलच्या मागचा झोल आहे, हा मनसेचा शब्द आहे, टोल के अंदर झोल आहे. हा झोल कोण बाहेर काढणार हो? सांगा मला. सातारच्या असणाऱ्या वाईच्या माणसाला कलेक्टर ऑफिसमध्ये जायचं असेल तरी टोल भरावा लागतो, कराडमधून जर कलेक्टरला ऑफिसला जायचं असेल तरी टोल भरावा लागतं. का सातारकरांसाठी टोल मुक्त होऊ शकत नाही का हो? करणार. मी आदरणीय चंद्रकांत दादांच्या नेतृत्वाखाली ज्या वेळेला चंद्रकांत दादा स्वतःच्या जिल्ह्यामध्ये कोल्हापूरच्या शहरामध्ये टोल मुक्त करू शकतात, तर मी उद्याचा खासदार झाल्यानंतर त्या ठिकाणच्या सातारकरांना टोल मुक्त करणार म्हणजे करणारच. आज या टोल नाक्याच्या माध्यमातून गरिबांना लुटलं जातं. अहो, 2 दिवसापूर्वीच मला एकाने सांगितलं टोलचे भाव अचानक त्या ठिकाणी वाढले, 5 रुपये वाढले. आता आम्ही आमदार असतो मला माहित नाही, कारण आम्हाला कार्ड दिलेलं आहे, परंतु विचार करा सामान्य नागरिकांना टोलचा किती भुर्दंड पडतोय. कमीत कमी एवढं तरी तुम्ही या ठिकाणी ध्यान ठेवा. बरं, टोल कुणाचे? टोल कुणाचे? कायदेशीर एका कंपनीचे. चालवणारे कोण? यांचीच माणसं. यांचे बाकीचे खर्च कसे निघतात? टोलच्या माध्यमातून निघतात. म्हणजे टोलच्या कंपनीला वेगळे पैसे जातात आणि स्वतःकडे वेगळे पैसे वेगळ्या माध्यमातून निघतात. तपासले पाहिजे. मी तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करेल, PWD मंत्री आमचे मला वाटतं एकनाथजी शिंदे साहेब असतील त्यांना विनंती करेल की नक्की जेवढ्या गाड्यांचं टोल भरलं जातं तेवढेच पैसे सरकार दरबारी जमा होतात का नाही याची चौकशी करा, का कुणाच्या तरी घशात जाते याची त्या ठिकाणी आपण चौकशी करणं गरजेचं. मंडळी, या निवडणुकीमध्ये एक वेगळा प्रकार मी या ठिकाणी बघितला. काम काय करायचं नाही, लोकांना भेटायचं नाही, लोकांशी संपर्क साधायचा नाही, परंतु दुसऱ्याच्या असणाऱ्या प्रकरणामध्ये जास्त नाक खुपसायचं हे मी फार त्या ठिकाणी पाहिलं. या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी आपण बोलू शकतो. या सातारकरांच्या विकासासाठी भरपूर लोकांनी योगदान त्या ठिकाणी दिले. स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचं या महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणून पहिलं योगदान आहे. आज प्रमिलाताई काकींचं योगदान आहे, पृथ्वीराज चव्हाणांचं योगदान आहे, आमचे श्रीनिवास पाटलांचं योगदान आहे, आमचे स्वर्गीय लक्ष्मणराव तात्यांचं योगदान आहे, आमचे शिवसेनेचे खासदार नाईक निंबाळकर साहेबांचं योगदान आहे. यांच्याकडे बघितलं तर किती सन्मान त्या ठिकाणी वाटतो.
त्यांचं राहणं, खाणं, बोलणं, लोकांशी संपर्क साधणं. परंतु आज सध्या विद्यमान खासदारांना बघितलं तर असं वाटतं कुठल्या तरी सारेगम कॉम्पिटिशन मध्ये आम्ही उतरलेलो आहोत. म्हणजे गाणं एवढं गायलं जातं, एवढं गायलं जातं, तर मला असं वाटतं आता तरी खासदारांच्या काय गाण्याच्या स्पर्धा चालू आहेत का काय, आणि त्या स्पर्धेला साताऱ्याचे प्रतिनिधी म्हणून जातात का काय, हा मला सातारकरांना प्रश्न विचारावासा वाटतो. आणि मला टीव्ही वाहिन्यांना विचारू लागलं की गाणं गाणं हे वैयक्तिक गोष्ट आहे. मी पण गाणं गातो चार भिंतीच्या आतमध्ये आंघोळ करताना. अहो परंतु तुम्ही ज्या वाहिनीवरती लोकप्रतिनिधी म्हणून काम करता, जिथे तुम्ही सातारच्या विकासासाठी बोललं पाहिजे, उद्या मी सातारसाठी काय करणार, सातारच्या जनतेसाठी काय करणार हे जिथं बोललं पाहिजे, तिथं तुम्ही फक्त गाणं गाऊन लोकांची करमणूक करत असाल तर तुम्ही नक्कीच चांगली करमणूक करा. मला खासदार होऊन लोकांची सेवा करायची संधी त्यांनी मला दिली. मी काम करतो, तुम्ही राजे म्हणून राहा आणि मी खासदार म्हणून राहतो आणि या समोर बसलेल्या जनतेचे प्रश्न सोडवतो, एवढंच या ठिकाणी बोलतो. मंडळी,
यावेळी महेश शिंदे यांनी राष्ट्रवादीवर जोरदार टीका करत टोल धाड बंद करणारच असा इशारा देत भारतीय जनता पार्टीने सातारा जिल्ह्यातील राष्ट्रवादीच्या गुंडांना तडीपार करून टाकले, यापुढे साताऱ्यात दहशत चालणार नाही असा इशारा दिला आहे.
2 वर्षापूर्वी प्रतापसिंह नगरची जी दहशत होती ती मोडीत निघालेली आहे. भारतीय जनता पार्टीनं या सातारा जिल्ह्यातल्या या राष्ट्रवादीच्या गुंडांना मोका आणि सगळे कायदे लावून सगळे तडीपार करून टाकलेले आहेत. आज कुठलाही गुंड रस्त्यावर फिरताना दिसत नाही. आमच्या माता भगिनी रात्री 10 आणि 11 वाजता सुद्धा आज या कृष्णानगर भागामध्ये, खेड भागामध्ये निवांत फिरू शकतात. 3 वर्षापूर्वीची अवस्था बघा, महागावमध्ये, माहुलीमध्ये, सोनगावमध्ये आणि एवढंच काय पण तासगावमध्ये सुद्धा शेतकरी रात्री पाणी पाजायच्या निमित्तानं जायचे आणि ते पाणी पाजायच्या निमित्तानं जायचे नाही तर ते जायचे स्वतःच्या मोटरीची राखण करायला जायचे. एका शेतकऱ्याची सुद्धा मोटार या आमदाराच्या वरद हस्तानं या ठिकाणी राहत नव्हती. इतकी दयनीय परिस्थिती या खेड विभागाची होती. पण भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं, आमचे नेते चंद्रकांतदादा पाटील असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, त्यांनी आदेश दिला गुंडमुक्त महाराष्ट्र करायचे.
दहशतमुक्त महाराष्ट्र करायचे. त्याचा परिपाक म्हणून आज या सगळ्या कॉलनीमध्ये घराच्या बाहेर आयुष्यात चप्पल न ठेवू शकणारे आमचे बंगलेवाले, कॉलनीवाले आज निवांत स्वतःची मोटारसायकल सुद्धा बाहेर ठेवू शकतात. एवढी प्रचंड दहशत या विभागात होती, ती पहिल्यांदा आम्ही मोडीत काढली. या ठिकाणी आमचे खासदारचे उमेदवार आहेत, अत्यंत चांगलं नेतृत्व आहे, स्वतः मेट्रोपॉलिटन शहरात राहिले, पाटणसारख्या दुर्गम भागामध्ये त्यांचा वावर आहे, त्यांना शहरी संस्कृती पण माहिती आहे, ग्राम्य जीवन पण माहिती आहे. आज या नेतृत्वानं या विभागाचा विकास करायचं ठरवलंय.